आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
लाडकी बहीण योजनेनंतर आता राज्य सरकारनं राज्यातील महिलांना खुश करणारा आणखी एक मोठा निर्णय जाहीर केलाय. याबाबतचा शासन आदेश देखील काढण्यात आला असून या योजनेला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असं नाव देण्यात आलंय. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील 52,16,000 लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. मात्र यामध्ये महिलांच्या नावाने असलेल्या गॅस जोडणीलाच हा लाभ मिळणार आहे. तसेच एकाच कुटुंबातील एकच लाभार्थी या योजनेसाठी पात्र असेल. एका महिन्यात एकापेक्षा अधिक गॅस सिलेंडर मिळणार नाहीत, अशा प्रकारच्या अटी या योजनेसाठी घालून देण्यात आल्या. महाराष्ट्र सरकारच्या 2024-25 वर्षाच्या अतिरिक्त अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना याची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर आता याबाबत शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.